नमस्कार बालमित्रांनो, आज आपण पाहणार आहोत शब्दाच्या शेवटी AG, EG, IG, UG, OG असलेले शब्द. BAG bag म्हणजे पिशवी. WAG वॅग म्हणजे या बाजूकडून त्या बाजूकडे. BEG beg म्हणजे मागणे. PAGE page म्हणजे पान. BIG big म्हणजे मोठा. FIG fig म्हणजे अंजीर. DOG dog म्हणजे कुत्रा. BUG बग म्हणजे ढेकूण. HUG हग म्हणजे मिठी मारणे. JUG जग म्हणजे जग. TAG tag म्हणजे लपाछपीचा खेळ. RAG rag म्हणजे फडके. LEG leg म्हणजे पाय. VEG veg म्हणजे भाजीपाला. DIG डिग म्हणजे खोदणे. PIG pig म्हणजे डुक्कर. LOG log म्हणजे ओंडका. DUG डग म्हणजे खोदले. MUG मग म्हणजे मग. TUG tug म्हणजे झाडाची फांदी.